नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे सरांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण शब्दांच्या जाती हा चॅप्टर पाहणार आहोत. मग शब्दांच्या जाती किती आहेत? तर शब्दांच्या जाती आहेत आठ. शब्दांच्या जाती आठ आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय ह्या शब्दांच्या आठ जाती आहेत. आणि पहिला आहे नाम. मग नाम नाम मग नामाचे प्रकार किती पडतात? नाम, मग नाम म्हणजेच काय? तर नाव. एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या विशिष्ट वस्तूला जे दिलं गेलेलं नाव असतं त्यालाच आपण नाम असे म्हणतो. मग नामाचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे सामान्य नाम, सामान्य नाम. दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. हे झाले नामाचे तीन प्रकार पडलेले. आणि याच्यामध्ये सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य म्हणजेच एखाद्या समान गुणधर्मामुळे एखाद्या समूहाला किंवा एखाद्या विशिष्ट गोष्टीला दिलं गेलेलं नाव. म्हणजे याच्यातून एखाद्या विशिष्ट, याची ट्रिक एवढी लक्षात ठेवायची की एखाद्या विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होत नाही त्याला सामान्य नाम असे म्हणायचं. मग घर, घर म्हटलं की मग कोणतं घर? सर्वच घरे आले. एका विशिष्ट गोष्टीचा किंवा एखाद्या विशिष्ट घराचाच उल्लेख होतो का? तर नाही. म्हणून मग हे सामान्य नाम आहे. मुले, मुले म्हटलं की एखाद्या विशिष्ट मुलाचा उल्लेख होतो का? नाही, तर ते सर्वच मुले आली त्याच्यामध्ये, त्यामुळे हे देखील सामान्य नाम आहे. मग सामान्य नामावरून एवढंच लक्षात ठेवायचं, विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होत नाही त्याला आपण सामान्य नाम असे म्हणतो. तसेच विशेष नाम, विशेष म्हटलं की विशिष्ट एवढं लक्षात ठेवायचं. विशेष म्हटलं की विशिष्टच गोष्टीचा उल्लेख होतो. <clears throat> घर, मग समजा एखाद्या घरावर रमा सदन, मग ह्या विशिष्ट गोष्ट घराचाच उल्लेख आहे याच्यामध्ये, म्हणून हे विशेष नाम आहे. आणि मुले, एखादा आहे समजा सचिन, सचिन म्हटलं की मग काय झालं, एका विशिष्टच मुलाचा उल्लेख झाला त्याच्यातून, एखाद्या विशिष्ट मुलाचाच आपण त्याच्यातून विशेष नामातून आपल्याला बोध होतो, यालाच आपण विशेष नाम असे म्हणतो. तसेच भाववाचक नाम, भाववाचक म्हणजेच काय मग, ज्या आपल्या भावना असतात, कीर्ती आहे, धैर्य आहे, चांगुलपणा आहे, हे काय आहेत तर भाववाचक नामे आहेत. हे भाववाचक नामे आहेत. आज आपण पाहणार आहोत सामान्य नामाचे पडणारे प्रकार. विशेष नामाचे प्रकार पडतात का? नाही. भाववाचक नामाचे पडतात का? नाही. फक्त सामान्य नामाचे दोन उपप्रकार पडतात, तर ते आज आपण पाहणार आहोत. मग सामान्य नामाचे उपप्रकार दोन पडतात. सामान्य नाम त्याचे पडणारे उपप्रकार दोन आहेत. मग ते कोणते? पदार्थवाचक नाम आणि दुसरं आहे समूहवाचक नाम. चला तर मग त्याची व्याख्या आणि उदाहरणे पाहूया. मग पदार्थवाचक नाम म्हणजे काय? जे घटक लिटर, मीटर, ग्रॅम मध्ये मोजतात ते पदार्थ म्हणजेच काय? पदार्थवाचक. म्हणजे त्यांना दिलं गेलेलं नाव हेच काय आहे? पदार्थवाचक नाम आहे. मग उदाहरणार्थ पाहूया त्याचं. सामान्य नाम म्हणजे काय हे अगोदर लक्षात घ्यायचं, नंतर त्याचा पडलेला पहिला प्रकार पदार्थवाचक नाम म्हणजे काय, तर जे घटक लिटर, मीटर, ग्रॅम मध्ये मोजतात ते पदार्थच म्हणजेच त्यांना दिले गेलेली नावे म्हणजेच पदार्थवाचक नाम. मग उदाहरण आहे सोने, चांदी, दूध, तांबे, पाणी, कापड आणि साखर असे अनेक पदार्थ आहेत की ते आपण लिटर, मीटर आणि ग्रॅम मध्ये मोजतो. त्यांना दिले गेलेली नावे काय आहेत मग ते पदार्थवाचक नामे आहेत. मग दुसरा प्रकार आहे समूहवाचक नाम. समूहवाचक म्हटलं की याच्या शब्दातच याची व्याख्या आहे आणि याची देखील याच्या शब्दातच व्याख्या आहे. मग समूह पदार्थ म्हटलं की पदार्थवाचक, समूह म्हटलं की समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांचा एकत्रित समूह किंवा समूहाला दिले गेलेले नाव म्हणजेच काय तर समूहवाचक नाम. म्हणजे समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांचा एकत्रित समूह असतो आणि आपण त्याला दिलं गेलेलं नाव म्हणजे समूहवाचक नाम आहे. उदाहरणार्थ मोळी, जुडी, ढीग, गंज हे काय आहेत तर पेंढी हे काय आहेत तर समूहवाचक नामे आहेत. मग बेसिक पासून शिकायचं व्याकरण, मग मुळापासून सुरू करायचं, व्याख्या पाठ करायला, रिव्हिजन करायला. मग शब्दांच्या जाती अगोदर पूर्ण पाठ करून ठेवायच्या, त्यांची व्याख्या, उदाहरणे, त्यांचे पडलेले प्रकार, प्रकारांचे पडलेले उपप्रकार. मग नामाचे प्रकार किती आहेत? तीन आहेत. आणि सामान्य नामाचे प्रकार किती आहेत? दोन आहेत. तर कसं वाटलं हे लेक्चर? आवडलं असेल तर नक्की लाईक करा. भेटूया अशाच नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.